नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. श्री श्री रविशंकर हे भारतातील प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु आणि आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचे संस्थापक आहेत. त्यांचा जीवन प्रवास आणि कार्याचा प्रभाव संपूर्ण जगभरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवनाशी आणि कार्याशी संबंधित दहा महत्त्वाच्या गोष्टी. चला तर मग सुरू करूयात. पहिली गोष्ट म्हणजे श्री श्री रविशंकर यांचा जन्म आणि त्यांचं बालपण. श्री श्री रविशंकर यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे छप्पन्न रोजी तमिळनाडूतील पापनाशम येथे झाला. बालपणापासूनच त्यांना वेद, उपनिषदे आणि ध्यानधारणेची आवड होती. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण आणि आध्यात्मिक प्रवास. त्यांनी केवळ सतराव्या वर्षी विज्ञान शाखेत पदवी पूर्ण केली आणि त्याचवेळी त्यांनी वेद आणि उपनिषदे यांचे सखोल अध्ययन केले. लहान वयातच त्यांनी अनेक संत आणि गुरूंशी सानिध्य मिळवलं. तिसरी गोष्ट म्हणजे सुदर्शन क्रियेचा शोध. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी सुदर्शन क्रिया या खास ध्यान आणि श्वसन तंत्राचा शोध लावला. या तंत्रामुळे मानसिक शांती, तणावमुक्ती आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. चौथी गोष्ट म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगची स्थापना. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून आज जगभरात एकशे ऐंशीहून अधिक देशांमध्ये योग, ध्यान आणि मनशांतीचे प्रशिक्षण दिले जाते. पाचवी गोष्ट म्हणजे जागतिक शांततेसाठी प्रयत्न. श्री श्री रविशंकर यांनी जगभरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी अनेक शांती चर्चामध्ये सहभाग घेतला. त्यांनी इस्रायल, पॅलेस्टाईन, श्रीलंका आणि काश्मीर सारख्या संवेदनशील भागांमध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला आहे. सहावी गोष्ट म्हणजे तणावमुक्त जीवनासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगचे योगदान. आर्ट ऑफ लिव्हिंग अंतर्गत लाखो लोकांना तणावमुक्तीचे तंत्र शिकवले गेले. हा कार्यक्रम केवळ सामान्य लोकांसाठीच नाही तर पोलीस, लष्करी अधिकारी, कैदी आणि व्यावसायिकांसाठी सुद्धा हा उपयोगी ठरला. सातवी गोष्ट म्हणजे पर्यावरण आणि सामाजिक कार्य. श्री श्री रविशंकर यांच्या नेतृत्वाखाली जलसंवर्धन, वनीकरण आणि शाश्वत विकासासाठी मोठ्या प्रमाणावर काम करण्यात आलं आहे. रिव्हर रिज्युव्हिनेशन प्रकल्पांतर्गत अनेक नद्या पुनरुज्जीवित करण्यात आल्या आहेत. आठवी गोष्ट म्हणजे पुरस्कार आणि जागतिक सन्मान. त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने गौरवले आहे. तसेच जागतिक शांतता पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं आहे. नववी गोष्ट म्हणजे तत्वज्ञान आणि लेखन कार्य. ते एक उत्तम लेखक आहेत. त्यांनी जीवन, ध्यान आणि आध्यात्मिकता यावर अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यांची पुस्तके पन्नासहून अधिक भाषांमध्ये भाषांतरित करण्यात आली आहेत. दहावी आणि शेवटची गोष्ट म्हणजे वन वर्ल्ड फॅमिलीचा संदेश. श्री श्री रविशंकर हे वसुधैव कुटुंबकम या तत्वज्ञानाचे समर्थक आहेत. त्यांचा विश्वास आहे की संपूर्ण मानवजातीने एकत्र राहून शांतता आणि समृद्धीसाठी प्रयत्न करायला हवेत. तर मित्रांनो, या होत्या श्री श्री रविशंकर यांच्याशी संबंधित दहा महत्त्वाच्या गोष्टी. तुम्हाला त्यांच्या कार्यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त प्रेरणादायी वाटली? कमेंटमध्ये तुमची मते आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव.